राज्यात सध्या बीडमधील संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राजकीय परिस्थिती ही तापलेली पाहायला मिळते. खरं तर याचे पडसाद आता पुण्यामध्ये देखील उमटायला लागलेले आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नेत्या rupali patil यांच्यावरती देखील आता गुन्हा जो आहे तो नोंद झालेला आहे. तर कशामुळे, तर jitendra awhad यांची एक पोस्ट जी आहे ती रुपाली ठोंबरे यांनी व्हायरल केली होती आणि त्या पोस्टमुळे हा संपूर्ण राडा जो आहे तो आपल्याला झाल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर यानंतर jitendra awhad यांनी रुपाली ठोंबरे पाटील यांच्यावरती गुन्हा नोंद केलेला आहे आणि त्यामुळेच या सगळ्या प्रकरणानंतर रुपाली ठोंबरे पाटील यांची काय प्रतिक्रिया आहे जाणून घेऊया.
एक लक्षात घ्या, मी जो स्क्रीनशॉट आहे जितेंद्र भाऊ आव्हाड यांनी, तो पण शिवराज बांगर त्यांचा, तो मी काल 4:30 वाजता ट्विट केला, जो समाज सोशल माध्यमावर आहे. आणि त्याच्या संध्याकाळीच jitendra awhad यांनी दबाव टाकून जो खोटी FIR माझ्यावर केलेली आहे, त्या खोट्या FIRमध्ये बीडच्या पोलिसांना संपूर्ण सहकार्य करण्यासाठी मी बीडला जाणार आहे. मुळामध्ये ही खोटी FIR आहे आणि याच्यामध्ये काय केलंय की त्यांचा जो कार्यकर्ता आहे, बदनामी कोणाची झाली म्हणता येईल तर जितेंद्र भाऊ आव्हाड यांची, असं ते म्हणतायत. मग त्यांनी जाऊन गुन्हा दाखल करायचा होता. त्यांच्या कार्यकर्त्यांनी जो गुन्हा दाखल केलेला आहे हा खोटा गुन्हा दाखल करताना इतरही काही आरोपी घेतलेले आहेत. मला माझे त्यांचा आणि माझा तर म्हणजे माझे सगळे कॉल रेकॉर्ड्स काढावे, एक साधा सिंपल कॉल नाहीये. परंतु बीडच्या पोलिसांनी ही तक्रार त्यांना आल्यानंतर वास्तविक पाहता त्यांनी तपास करणं गरजेचं होतं. तो स्क्रीनशॉट खरा आहे खोटा आहे ते सिद्ध झाल्यानंतर हा गुन्हा दाखल केला असता तर मला मान्य होता. परंतु jitendra awhad आणि विरोधक जे काही आहेत राजकीय पोळी भाजणारे, त्यांनी हा दबाव टाकून गुन्हा दाखल केलेला आहे. हा या खोट्या FIRला मी कायदेशीर लढाई लढायला तयार आहे. जितेंद्र आव्हाडांनी माझ्यावर खोटी FIR केली म्हणून ते खरे झाले आणि मी खोटी झाले असं होत नाही. एक आनंदाची गोष्ट अशी आहे, जे विरोधक ओरडतात की हिटलरशाहीचं सरकार आहे, महायुती आमचे गुन्हे दाखल करून घेत नाही, महायुती आम्हाला न्याय देत नाही सरकार म्हणून, तर त्याच्यामध्ये महायुतीचं सरकार हे लोकशाही पद्धतीने संविधानाप्रमाणे कायद्याच्या कायद्याचं राज्य चालतं हे दाखवून दिलं. आता राहिला पुढची लढाई की त्या बीडच्या ज्या पोलिसांनी ही FIR घेतली ती FIR त्यांनी कशी घेतली, त्याचा तपास घेतला का नाही, तो माझा कायदेशीर लढाईचा भाग आहे. तो मी माझा फक्त तुमच्या म्हणजे माध्यमावर माहितीसाठी सांगते. ती लढाई पण मी लढेल आणि ही खोटी FIR जी आहे त्याचीही लढाई न्यायालयीनमध्ये लढेल. परंतु पुन्हा सांगतो, जितेंद्र आव्हाडांनी स्वतःचाच स्क्रीनशॉट फेक शिक्का टाकून फेक सांगणं, jitendra awhad ही कोणतीही सक्षम यंत्रणा नाही, त्याच्यामुळे हा स्क्रीनशॉट फेक आहे का नाही आहे हे सर्व तपास झाल्यानंतर महाराष्ट्र पोलीस असतील, बीडमधले पोलीस असतील, तपास केल्यानंतरच आपण त्याच्यावर jitendra awhad बोलू शकता.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.